गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा सगळ्यांनाच असते, परंतु गुरुचरित्राचे नियम कठीण आहेत आणि ज्या लोकांना गुरुचरित्र करायचे आहे पण नियम ऐकून किंवा नियमांचे पालन होणार नाही यासाठी ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी एक सोपा पर्याय आहे. कारण ज्यांना गुरुचरित्र वाचायचे तर आहे, गुरुचरित्र पारायण करायचे तर आहे, पण ज्यांना जमत नाही त्यांनी हे पारायण करावे, ह्या गोष्टीचे वाचन करावे. याचे कोणतेही नियम नाही, फक्त भक्तिभावाने, श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला वाचन करायचे आहे. परंतु मित्रांनो, जर गुरुचरित्र पारायण आपण करू शकत असू, जमत असेल, नियमांचे पालन होणार असेल तर गुरुचरित्रच करावे, कारण गुरुचरित्रासारखे दुसरे पारायण नाही. पुरेपूर फळ मिळवून देणारा, आर्थिक लाभ करून देणारा, इच्छापूर्ती करून देणारा एकमेव ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. जर नियमांचे पालन करून मनोभावाने, यथाशक्तीने, पूर्ण विश्वासाने जर आपण गुरुचरित्र केले तर इच्छित फळ नक्की प्राप्त होतात. परंतु ज्या लोकांना शक्य नाही, ज्या लोकांना जमत नाही त्यांनी मग दुसरा पर्याय निवडावा. दुसरा पर्याय म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. जसं गुरुदेवाचं गुरुचरित्र आहे, गुरुदेवाचं सगळं वर्णन जसं गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे तसंच स्वामी चरित्रामध्ये स्वामींचं चरित्र दाखवलेलं आहे, स्वामींचं सगळं वर्णन दिलेलं आहे. म्हणून गुरुचरित्र जमत नसेल त्यांनी स्वामी चरित्र करावे. हे सुद्धा तुम्ही 7 दिवसाचे करू शकतात. रोज फक्त 3 अध्याय वाचावे. 21 अध्यायाचे हे पारायण असते. रोज 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, कोणत्याही वेळेस तुम्ही वाचू शकतात. कोणताही नियम नाही, कुठेही झोपू शकतात. शुद्ध शाकाहारी जेवण करायचं आहे, नॉनव्हेजपासून लांब राहायचं. पण जसं गुरुचरित्रामध्ये फक्त एक भाजी खायची असते तसं इथे नाही. तुम्ही काहीही खाऊ शकतात, कुठेही जाऊ शकतात आणि कुठेही झोपू शकतात. याचे कोणतेही नियम नाही. फक्त यथाशक्तीने, विश्वासाने, मनोभावाने तुम्हाला याचे पठन, याचे वाचन आणि हे पारायण पूर्ण करायचे आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही हे पारायण करत असताना मनात विश्वास आणि श्रद्धा ठेवून करावे तरच यथाशक्ती फळ मिळतात. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.